हाय फ्रेंड्स, Avani's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया कुरकुरीत असे ब्रेड पॅटीस. हे पहा, पाच बटाटे घेतले आहे, ते स्वच्छ धुवून उकडून मॅशरने मॅश करून घेतले आहे. एक वाटी बेसन, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, खाण्याचा सोडा चिमूटभर, मूठभर कोथिंबीर आणि कढीपत्त्याची बारीक पाने चिरून, आलं लसूण मिरचीचा ठेचा आणि अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा जिरे. ब्रेड घ्यायला विसरली होती फ्रेंड्स मी. हा हा त्यामध्ये हे बघा ब्रेडचे स्लाइस घेतले. हे पहा, कढई गरम झाली आहे, तेल घालून घेऊया आणि भाजी करून घेऊया. छानपैकी तेल गरम झालं आहे, छानपैकी फुटू देऊया या मोहरी. छानपैकी एकजीव करून घेऊया, हळून घेऊया. फास्ट गॅस करायचा. आलं लसूण मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा. त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत तो भाजून घ्यायचा, आलं लसूण आणि मिरची. पाऊस भरपूर पडत आहे, आमच्याकडे तर भरपूर पडत आहे. मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी खूप छान आहे आणि हे ब्रेड पॅटीस खूप छान होतात. त्याच्यामध्ये अर्धा चमचा घेतली होती हळद, त्याच्यातली अर्धी अर्धी घालून घेऊया हळद आणि मीठ आणि छानपैकी एकजीव करून घेऊया. एकजीव करून घ्यायचं. त्याच्यामध्ये बटाटे मॅश करून घेतले होते ते आणि एकजीव करून घेऊया. छानपैकी मिक्स करून घेऊया. हे पहा, बटाट्याची फोडी बारीक बारीक राहिली तर चमच्याने घ्यायचे मोडून. दोन मिनटं झाकण मारून ठेवूया. हे पहा, दोन मिनटं झाली आहे. कढीपत्ता ना मी फोडणीमध्ये घालायला विसरली होती विसरली होती मी बारीक चिरून घेतलं आहे. हे पहा, आता घालते.
वरून घालते आणि कोथिंबीर घालते. तुम्ही मात्र फोडणीमध्ये घाला कढीपत्ता, मी घालायला विसरली होती. हे पहा, एकजीव करून घेऊया. बटाट्याची भाजी बघा मस्त कलर आला आहे. आपली बटाट्याची पिवळी भाजी करून तयार आहे. सारण त्याचं जरा ब्रेडचं हे पहा खूप छान झाली आहे. हे पहा, आता आपण बेसनचं बॅटर करून घेऊया. हे पहा, एक वाटी बेसन, अर्धा चमचा घेतली होती हळद आणि मीठ ना, ती घालून घेतली आणि चिमूटभर खायचा सोडा आणि थोडं थोडं पाणी. एकदम नाही ओतायचं, एकदम ओतलं तर ते पातळ होणार. थोडं थोडं घ्यायचं ओतून. हे पहा, आरामात करायचं. हे पहा, आपलं करून रेडी आहे बेसनचं मिश्रण. हे पहा, जाडे नाही करायचं, पातळ नाही करायचं, मध्यम करायचं. हे पहा, आता ब्रेड घ्यायचा आणि ती आपली थंड झाली भाजी ना ती लावून घ्यायची. हाताने घ्यायची नाही तर चमच्याने घ्यायची. मस्तपैकी भरपूर लावून घ्यायची, गच्च लावून घ्यायची. तुम्हाला मोठे पाहिजे तर मोठे घ्या स्लाइस याच्या ब्रेडचे, मी छोटे घेतले. हे पहा, छानपैकी भाजी लावून घेऊया. मस्तपैकी भाजी लावून घ्यायची. त्याच्यावर ब्रेडचा स्लाइस घ्या घालायचा, ब्रेड लावून घ्यायचा वरून आणि साईडची भाजी काढून घ्यायची. एक्स्ट्रा आली ती छानपैकी असं आपटून घ्यायचा, क्रॉस करायचा ब्रेड आणि आरामात कापून घ्यायचा, आरामात कापून घ्यायचा. हे पहा, भाजी पहा आतून मस्त छान दिसत आहे. हे पहा, एक झाला एक करून आता सर्व करून घेते. हे पहा, सर्व करून आले आहेत, छानपैकी भरून झाले आहेत. आता हे पहा, तेल कडकडीत गरम झालं आहे. आता बेसनच्या पिठामध्ये ब्रेडचे स्लाइस घालून घेऊया आणि ते सोडून घेऊया तेलामध्ये. आरामात सोडून घ्यायचे आणि गॅस फासत करायचा, स्लो कुठे गॅस करायचा नाही, नाहीतर ते आमचे ब्रेड पॅटीस तेल पिणार. असं वरून तेल घालायचं हऱ्याने. हे पहा, आता एक साईड परतून घेऊया आरामात. हे पहा, मस्त कुरकुरीत भाजले आहेत. एक साईड मस्त छान झाले झाले आहेत. कलर पण चेंज झाला आहे हलकासा. हे पहा, मस्तच झाले आहेत. पहा, खूप छान दिसत आहे. फुगले पहा, मस्त फुगले आहेत. हे पहा, खूप छान कलर आला आहे, मस्त झाले आहेत. हे पहा, आपले ब्रेड पॅटीस करून तयार झाले आहेत, मस्त झाले आहेत, मस्त फुगले आहेत, मस्त कुरकुरीत झाले आहेत. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. चला तर पुन्हा भेटूया अशा.